ये पंजाब है मेरे दोस्त. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. आजचा आमचा Ladakh Rideचा चौथा दिवस आहे आणि आम्ही स्टे केलेला बारालामध्ये, का नाव बर्नालामध्ये, सॉरी बर्नालामध्ये स्टे केलेला. आता इथून आम्ही अमृतसरला जाऊ. ॲक्च्युली आम्ही कालच अमृतसरला जाणार होतो, पण राजस्थान आणि हरियाणामध्ये जो आम्हाला हीटवेव लागला त्या हीटवेवमुळे आम्हाला एवढा त्रास झाला की आम्ही पुढे जास्त राईड न करण्याचाच प्लॅन केला. आणि कालच्या व्लॉगमध्ये पण तुम्हाला राजस्थान आणि हरियाणाचे फुटेज पण नाही बघायला मिळाले. प्लस मी पंजाबमध्ये जो व्लॉग, कालचा व्लॉग तुम्ही जो अर्धवट बघितला त्यामध्ये पण आमचं हेच प्लॅनिंगमुळे मी पण नंतर स्टार्ट नाही केला. सो असो, आता मी अमृतसरला जाईन, कारण आज पण अमृतसरमध्ये पण सेम हीट लेवल दाखवली आहे. बघूया जर कॅमेरा वगैरे ॲक्सेस करायला मिळाले, डिव्हायसेस हीट नाही झाले तर मी आज पण कंटिन्यू करेन, कारण एक्स्ट्रा हीट ओव्हर हीटमध्ये ना डिव्हायसेस हे करायला होत नाही. सो चलो आता आम्ही सगळे रेडी होतो आहे, सगळे आम्ही आमच्या बाईक्स रेडी करतो आहे. ही माझी बाईक, माझी बॅग तिकडे आहे. इथे उन्हात बांधण्यापेक्षा मी बाईक आधी तिथे नेईन. सो बाकी सगळ्यांच्या बॅग लगेज वगैरे रेडी आहेत. हॅलो विनोदा. आणि चलो आता मी पण रेडी आहे. रेडी आहे म्हणजे त्याच्यामध्ये पण गरम होत्यात, आतमध्ये भिजलो मी लगेच. सो चलो आता अशी काहीशी परिस्थिती होती आहे सध्या आमची. ए लडका, इधर भी डाल थोडा, इधर भी डाल.
प्रतीक हा माझा नंबर बघ.
प्रतीक जरा सीटवर मार रे, माझं पार्श्वभाग भाजून जाईल नाहीतर. हा तर गाईज आता आम्ही सगळे रेडी झालो आणि सगळे आम्ही निघालो. चलो we are good to go guys. Hello. आणि इकडे सूरज. चलो आता आम्ही निघतो. हे माझे हँड ग्लोव्ज. आता हँड ग्लोव्ज मी असे डायरेक्ट घालतोय, जेव्हा आम्ही श्रीनगरच्या पुढे जाऊ तेव्हा याच्यामध्ये अजून 2 लेअर वाढतील. क्या बोलता बडी? हां हां हां, फॅन भेटतात काहीच पंजाबमधून आपले फॅन भेटलेले आहेत. Thank you thank you. So हां, पंजाबमध्ये हँडग्लोव्जमध्ये पण सॉरी श्रीनगरच्या पुढे गेल्यावर हँडग्लोव्जमध्ये एक लेअर अजून वाढेल. चलो आता जाऊया आपण. आधी मला गाडी मी कोल्ड स्टार्ट करायला विसरलो.
सो आम्ही निघालो आता, रस्त्याला आलो. गिअर घातल्यानंतर, सेफ्टी गिअर्स घातल्यानंतर जो गरम होतो ना गाईज, त्याच्यानंतर एवढं गरम होतं की बेस लेअर पूर्ण भिजून जाते. आणि मग जेव्हा आपण गाडीवर बसतो, एकदा बाईक स्टार्ट केली की हवा लागायला सुरुवात झाली ना, एवढा रिलीफ मिळतो ना, ते असं वाटतं की आता हां मी बाहेरून आलो आणि AC रूममध्ये, फुल चिल्ड वाल्या AC रूममध्ये बसलो, अशी वाली फिलिंग येते एकदा का गाडी स्टार्ट झाल्यावर. तर चला आता आम्ही इथून निघालो अमृतसरसाठी. बाकी आपली Vikrant Patil Vlogsची फॅमिली तुम्हाला माहीतच आहे आपण कुठे चाललोय. आणि हा सुयोग आहे, Suyog Ladakh carrier, dream destination Kedarnath. हा आणि कालच्या ब्लॉगमध्ये जो अर्धवट राहिला होता ते मी कव्हर केलं नव्हतं. तेव्हा मला सोबत जाऊ दे यांच्या. जो मी सांगायचं माझ्याकडून राहून गेलेलं ते असं की ह्या कदम कदम पर धरती बदले रंग, हे जे आपल्या जे लाईन्स आहेत ते ॲक्च्युली तसं ते आम्ही फील केलं. कारण आम्ही जेव्हा राजस्थानमध्ये होतो तेव्हा पूर्ण वाळू, वाळवंटासारखी वाळू होती तिथे आणि पूर्ण असं बंजर, सगळं बंजर बंजर दिसत होतं. तिथून आम्ही राईड करत करत हरियाणामध्ये आलो. हरियाणामध्ये थोडंसं म्हणजे असं हिरवळ दिसायला लागली, माती पण ब्राउनिश कलरची मातीचा कलर होत होत गेला. नंतर मग हरियाणा क्रॉस करून आम्ही जेव्हा पंजाबमध्ये आता एंटर केलं, पंजाबमध्ये पूर्ण काळी माती आहे, पूर्ण काळी माती आणि हे लांबच्या लांब शेतं, प्रत्येकाकडे ट्रॅक्टर, प्रत्येकाकडे ट्रॅक्टर, काहींचे ट्रॅक्टर तर एवढे मॉडिफाईड वगैरे केलेले, खतरनाक, एकदम भारी. म्हणजे राजस्थानमध्ये जेव्हा आम्ही होतो दुपारी, तेव्हा आम्ही वाळवंट बघत होतो. वाळवंटानंतर आम्ही जेव्हा संध्याकाळपर्यंत, दुपारी जो वाळवंट बघत होतो, संध्याकाळपर्यंत त्याची लांबच्या लांब शेती काळ्या कलरच्या मातीची आणि एकदम हिरवळ आणि सगळं एकदम असं हराभरा. सो तसंच मी काल फील केलं की या कदम कदम पर धरती बदले रंग. सो आपला देशच आहे असा समृद्धीने नटलेला. इकडे दोघं जण आहेत जे बघतायत, त्यांना घेतो बघा. चलो आता जर्नी स्टार्ट करूया. पंजाबमध्ये बघा, मी तुम्हाला सांगितलं ना, मोठे मोठे शेत आहे बघा, ती मोठी मोठी शेत आहे तिथे. हे बडे बडे, हे लंबे लंबे खेत, हे बघा, ती मोठी मोठी शेत आहे त्यांच्या. त्यांच्याकडे पण. आणि बांध मी बघतोय ना, प्रत्येक शेतामध्ये एकदम बारीक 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 बांध आहे यांच्यामध्ये. असं पण बांधावरून भांडणं झाल्यावर डोका फोडाफोडी होतच नसेल. प्रत्येकाकडे डोक्यावर पगडी, कोणता डोका फोडतील, डोका फोडाफोडी फक्त आपल्या इकडंच. झाली भांडण फोडला डोका, झाला इलेक्शन फोडला डोका. आता इलेक्शन झाले, जिंकलेले जिंकले, हरलेले हरले, कार्यकर्ते भांडत असतील 100%. पण आमच्यामध्ये पण काल एक जोक झाला, जाऊ दे मी सांगत नाही, आपल्याला पॉलिटिक्समध्ये पडायचं नाहीये, त्यामुळे आपण तो विषय सोडून आपण परत शेतांवर येऊया. हे मोठे मोठे शेत आणि इकडे नेहमी बऱ्याच वेळा बघितलं पंजाबमध्ये ठिकठिकाणी ठिकठिकाणी काय ना काय काय ना काय वाटत असतात. ज्यूस ज्यूस म्हणजे आता इथे पण जे होते काय वाटतात काय माहित, काय सण बिन आला असं माहित नाही. आणि इथे मक्के दी खेती लग रही है, मक्के दी खेती. शेतं पण खूप मोठी मोठी आहे तिथे. एवढी हवा सुटली आली, एवढी धूळ, सगळ्या बॅगा बिगा मागतील आमच्या आता. जब भाई बहुत हवा है. सो आम्हाला स्ट्रेट गेल्यावर आहे जलंधर. तो इश्क जलंधर दिल नाही, इश्क दलिंदर, इश्क समंदर दिल अंदर, इश्क समंदर थोडासा आहे समंदर. चला आता असं आम्हाला जायचं अमृतसरला. अमृतसर त्यांचा बोनस घेतला जलंधर जलंधर समंदर द्वारा. तर गाईज आता आम्ही आलो पंजाबमध्ये आणि 3 दिवसाच्या झुलसा देण्यावाली गरमीनंतर फायनली आम्हाला थोडासा पाऊस लागला आहे. बघा इथे पाऊस थोडासाच लागला, दिसत पण नाही, एकदम थोडासा पाऊस आहे. I hope की थोडासा पाऊस पडेल आणि वातावरण थंड होईल, कारण अमृतसरमध्ये पण खूप गरमी होती काल. आज पाऊस पडला, थोडा थंडावा आला की जरा बरं वाटेल, कारण काल राजस्थानमध्ये तर वाटच लागली, एवढी गरमी होती. तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं की आमचे डिव्हाइस पण काम करत नव्हते. आता पाऊस पडला म्हणून आम्ही कव्हरिंग करायला थांबलोय. हा माझा लगेजचा ऑरेंज कलरचा कवर आहे. हा एक फायदा आहे की हा खूप जास्त विजिबल आहे. लांब असलो ना, लांब असली गाडी ना की तरी पण लांबून पण दिसून येतो. काल जेव्हा मी उज्ज्वलची आणि सुयोगची गाडी चालवत होतो तेव्हा आम्ही एकमेकांच्या गाड्या चालवताना आपली गाडी रस्त्यावर कशी दिसते किंवा कशी चालते हे बघतो. तेव्हा मी बघितलं की माझी गाडी खूप लांबून पण हायलाईट होत होती आणि दिसत होती. सो चला आता जातो आम्ही पुढे. आता जाऊ आम्ही अमृतसरला.
हे मी बऱ्याच वेळा बघितलं.
हाँ जी, यह मीठा जल है।
क्या है ये? क्यों लेकिन मतलब why are you serving?
वैसे सर्विस फ्री, फ्री सर्विस है भाई।
नहीं फ्री है मतलब?
40 जून 1984 शहीद सिखों के लिए।
ਕਿਹੜਾ ਚੈਨਲ ਵੀਰ ਆਪਣਾ
Vikrant Patil vlogs.
ਹੈ?
Vikrant Patil vlogs.
Okay okay, we can subscribe.
Subscribe करो.
ਕਿੰਨੇ ਫਾਲੋਅਰ ਹੀ?
54,000, 57,000.
ਉਹ Very good, well done.
Thank you.
टाके नहीं मारता, टाके नहीं मारता।
नहीं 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 नहीं, मत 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 नहीं.
ਇਹ ਪੰਗਾ ਪਹਿਲਾਂ ਲਈਦਾ, ਪਟਾਕੇ ਦਾ ਪਹਿਲਾਂ ਮਰੋੜੇ ਮਰੋੜੇ ਪੰਜਾਬੀ ਵਾਲੇ। ਓਏ ਆ ਮਾਰਦੇ ਇਧਰੇ
नहीं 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 नहीं, don't don't don't. मला इगाना करायला लागली पोरा मारी ना. सो चलो, यांनी काहीतरी दिलं आहे, काय बोलला काय समजलं नाही, पण ठीक आहे, पिऊन घेतो मस्तपैकी.
ਪਿੱਛੇ ਰਹਿ ਗਿਆ।
और ना ना झूठा है, अभी झूठा है।
क्या बोलते हैं इसको?
इसको बोलते हैं मीठा जल, मीठा जल।
छपील। छपील पंजाबी में जब हम लंगर लगाते हैं ना मीठे पानी का, छपील बोलते हैं।
सपीर, सपील.
छपील। Yes yes. सेवा। और एक गिलास और ले लो।
दो दो दे दो. वैसे भी जैकेट में डिहाइड्रेशन होता है ना, तो ज़्यादा पीने का ये होता है.
हाँ जी। We support Amritpal Singh के जीतने की खुशी में लगाई है। अमृतपाल सिंह यस यस
सांसद, अच्छा, उनके जीतने की खुशी में.
Yes yes.
Okay okay.
हम एक दिन छोड़ के रोज लगाएंगे।
अच्छा, ये कब तक लगेगा?
ये चलेगा 10 जून तक। 10 जून तक।
तुम कहाँ रहते हो?
ਇੱਥੇ ਸਹਿਰੋਂ ਚ।
कहाँ?
ਸਹਿਰੋਂ ਸਹਿਰੋਂ।
शहरों.
ਹਾਂ, ਸਹਿਰੋਂ।
उसमें हाय बोलो,
ਸਹਿਰੋਂ।
हाय बोलो, हाय.
ਹਾਏ ਹਾਏ।
<laughs> तो आम्ही जवळ आलो आता बहुतेक तरी, कारण गोल्डन कमानी दिसली आम्हाला. ते वड्डासा सिग्नल लग गया.
सोना, आता बघ डायनासोर. काय पाहिजे तुला त्याचा? थांब ना लॉर्ड अल्टो, अल्टो वाला काही शोधे नाही बाबा. अरे ये अल्टो बाबा, अल्टो मध्ये पोरं बा 7 जण बसल्या ना अल्टो मध्ये, 7 जण. सो आता फायनली आम्ही पोचलो अमृतसरमध्ये. इथून टेम्पल कितना दूर आहे असे?
बस 10 मिनट, 10 मिनट का रास्ता है सर.
10 मिनिट. सो 10 मिनिटं लांब आहोत आणि 4 जण इथे लोळतील, 4 जण इथे लोळतील. सो आणि आज जास्त लांबची रनिंग नव्हती आम्हाला, त्यामुळे जास्त थकलो नाही. पण कसं होतं ना, उन्हामुळे हर्षद बघतोय मी, कसं आहे आपका भाई हँडसम है ना, इसीलिए देखना पड़ता है. सो आणि लगेच आणला आहे ना.
आप भी गए नहीं, नहीं जा रहे भाई.
Thank you brother. ओ ब्रदर, ओ पाजी, इधर इधर, हाय, thank you.
Thank you बोल रहे.
Welcome sir, welcome.
चलेगा. तर गाईज आता आम्ही सगळे रेडी झालो आणि आम्ही निघतो आता अटारी बॉर्डरकडे. आणि अटारी बॉर्डर झाल्यानंतर Golden Temple.
Check करा ना एकदा.
हे 3 व्हाईट, हे 2 ब्लॅक, अरे व्हाईट, विनू रायडर पण व्हाईट. यो कुठं गुलचंदा कुठं? Black and white. <laughs> चलो आता आम्ही सगळे जातो.
उजू अरे तेच बॅगिंग चष्मा होता, मी विचारलं नाही मग.
ओके. आणि हा आमच्या ट्रिपमध्ये हा परत म्हणजे मागच्या वर्षी आलेला, सो आम्ही याला कॅप्टन बनवलंय. हा आमच्या ट्रिपचा जानू आहे, जानू. सो चलो आता जातो बॉर्डरसाठी. तर गाईज आता आम्ही निघालो, आम्ही सगळं बोलतोय आणि हा इथला जो माणूस आहे हा, त्याचं असं म्हणणं आहे की तो आम्ही पोचेपर्यंत शो संपेल, मग जाऊन मतलब नाही, कारण इथून काहीतरी 20 मिनटं लागतील. सो बघूया, जर जमलं तर वाघा बॉर्डरला जाऊ, अटारी बॉर्डरला. नाही जमलं तर मग डायरेक्ट आम्ही गोल्डन टेम्पललाच जाऊ. सो इथे कधीही वारा सुटतो, मी तुम्हाला जसं मगाशी बोललो ब्लॉगमध्ये, पंजाबमध्ये खूप हवा आहे. आणि आता पण बघा हवा आहे काही, पंजाबमध्ये धूळ पण आहे. बघा खतरनाक हवा सुटली. ही झाडं बघा.
गाड्या वगैरे थांबल्या बघा सगळ्या साईडला, सगळ्या गाड्या आहेत. उडशील बिरशील, चल उडशील बिरशील, या इकडे. हा ऍडव्हेंचर या ना, ऍडव्हेंचर पाहिजे. ओके. सो
तो है कि जाने से पहले अपने को एडवेंचर मिलेगा।
इथे कधीही वारा सुटतो. मी तुम्हाला जसं मगाशी बोललो ब्लॉगमध्ये, पंजाबमध्ये खूप हवा आहे आणि आता पण बघा हवा आहे काही, पंजाबमध्ये धूळ पण आहे. बघा खतरनाक हवा सुटली आहे. झाडं बघा, गाड्या वगैरे थांबल्या बघा सगळ्या साईडला, सगळ्या गाड्या आहेत. उडशील बिरशील, चल उडशील बिरशील, या इकडे. हा ऍडव्हेंचर या ना, ऍडव्हेंचर पाहिजे. ओके. सो
तो है कि जाने से पहले अपने को एडवेंचर मिलेगा।
तर गाईज आता आम्ही आलो इथे गोल्डन टेम्पलला चाललोय.
रहने दो, रहने दो, चल।
पण इकडे ट्रॅफिक मी तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा, हा पूर्ण पूर्ण जाम झालाय. आणि जाम का झालाय तर उद्या जो मागे गोल्डन टेम्पलवर जो ऑपरेशन ब्लू स्टार केला होता त्याला काही 40 वर्ष कितीतरी वर्ष पूर्ण होतात उद्या. तो त्यामुळे मग इथे सगळे पोलीस, राईट कंट्रोलचे सगळे डिव्हिजन वगैरे सगळे सगळे आलेत आणि एकदम सिक्युरिटी टाईट केलेली आहे. सो आता मग आम्ही इथेच उतरलो आणि आम्ही इकडून आता चालत जाऊ. सो आम्ही आता चालत चालतच चाललो, कारण एवढ्या ट्रॅफिकमध्ये पोहोचेपर्यंत लेट होईल. आणि आम्हाला हा हेच पाहिजे होता की म्हणजे थोडासा संध्याकाळचा माहोल, म्हणजे संध्याकाळ पण बघता येईल आणि मग रात्रीला लाईट्स वगैरे चालू झाल्यानंतर ते पण बघता येईल, म्हणून आम्ही हा टाईम निवडलेला. पण एवढी ट्रॅफिक आहे इथे की चला आता जाऊया. त्या पोलिसांना विचारलं, त्यांनी इकडून रस्ता सांगितला. हे बघा पूर्ण सगळं जाम झालं. सो आम्हाला फायनली पाऊस भेटला आणि तिकडे हे बघा किती छान वाटतंय पंजाब. ये पंजाब है मेरे दोस्त.
आणि काय तिथे मार्केट आहे पूर्ण, हा इथे आसपास मार्केटच आहे. ते तलवार वगैरे आहेत बघा, आणि ते किरपान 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 बोलतात ते, ते पण आहे इथे. हे बघा एकदम फॅन्सी फॅन्सी स्टायलिश मध्ये. सो छान आहे मार्केट पण आहे आणि एरिया एकदम छान आहे, एकदम पॉश नीट अँड क्लीन आहे. आणि आमचा पूर्ण स्क्वॉड फोटो काढत काढतच चाललो होतो आम्ही सगळे. आणि मंदिराच्या जस्ट बाजूलाच राधाकृष्णाचं प्राचीन मंदिर आहे. सो हे बघा आम्ही चाललो आता. सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये राधे राधे लिहायला विसरू नका. सो आता बसलो पगडी बांधायला. पगडी बांधल्यावर कसा दिसतो हे सांगा तुम्ही, कमेंट करून सांगा की मला पगडी कशी दिसते.
आतमध्ये जाऊन तशी कर ना, जा आतमध्ये, जा तिकडे.
तो अख्खा गोल गोल फिरतोय, तू कंचा पण घे तो बाजूला मध्ये. <laughs> नाही.
पगडी बनली काही सिगरेट तंबाखू होईल.
नहीं नहीं, कुछ नहीं खाता तंबाकू, सिगरेट, गुटखा, गोवा. लंगरमध्ये जेवायचं का?
हा मग.
पान
थांब डोला पोरशील.
मी
नीचे देख.
हेल्मेट घालापेक्षा भारी आहे पगडी.
मग काय, पगडी घालून राईड केल्यावर पोलीस पकडणार पण नाही. पगडी असल्यावर हेल्मेट नाही लागत ना. एक काम करतो.
आता आपण फोटो काढू एकत्र.
तुम्ही मध्येच मी सांगितलं.
डिटेलिंग झाली, डिटेलिंग तुझी केली का?
तुझ्यापेक्षा भारी पगडी माझी बनली भाई.
वो तो वो मेरा है, मेरा है वो.
सो कमेंट करून नक्कीच सांगा याची पगडी छान दिसते की माझी छान दिसते.
दोघांची बी ना माझी भारी दिसते.
<laughs> विनू राहिले तर बघ, दोघांची माझी भारी दिसते.
खराब.
तर गाईज आता विक्रांत पाजी रेडी आहे. कसा वाटतोय कमेंट करून नक्कीच सांगा. हे तर नक्कीच सांगा मी कसा वाटतोय पगडी बांधल्यावर.
तुझ्यापेक्षा मीच भारी वाटतो.
तुझ्यापेक्षा भारी.
इकडे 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 समज नाही.
ओहो <laughs> विनोदा ओळखूनच हे नाही. सो चलो आता जातो आतमध्ये.
बोटाचे भाई.
सो आम्ही आता आलो आतमध्ये. हे बघा, इथून शिड्यांवरून खाली उतरून समोरच आहे Golden Temple. चलो आता जाऊया आतमध्ये. आणि सूरजने पगडी नाही बांधली.
ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ।
सुवर्ण मंदिर. सो आता Golden Temple बघून झाल्यानंतर आम्ही आलो आता इथे जी लंगर असते त्याला thank you. लंगरच्या इथे तो इथे बघा आणि भरभरून गर्दी आहे. तो हा बाऊल दिला आपल्याकडे, बाऊल मला वाटलं भाजीला दिलाय, हा याच्यामध्ये पाणी प्यायला. चलो आता जाऊया वरती, सगळे चालत वरती आणि तिथे गर्दी पण बघू शकता. तो आम्ही आलो आतमध्ये हॉलमध्ये आणि इकडे बघा
बसा पटापट बसा, टाइम नसतो थोडा.
खाली बसा का. सो आम्ही आमचं लंगर खाऊन झालं आणि आम्ही आता एक फेरी मारून जाऊ रूमवर. हा Golden Temple आहे आणि त्याचा पूर्ण एरिया बघा, हा पूर्ण एरिया आहे त्याचा. घाबरला तर घाबरला.
तर चलो गाईज, आमची रॉल्स रॉयस आलेली आहे. भाई, किती जण बसता? चल गुजरात मध्ये.
नाही, तुझा पहिले.
सो गाईज, आम्ही आलो आमच्या रॉल्स रॉयस मध्ये. बाबू. सो गाईज, आम्ही इथे तीन, इथे तीन आणि इथे तीन. भाई, अशी अशी सेम रिक्षा आमच्या भिवंडीन पाहिजे भाई.
100%.
पाहिजे का नाही?
मानकोलीवाल्यांना एकदा मॉडेल नंबर पाठव, मानकोलीच्या रिक्षावाल्यांना.
<laughs> इथं मानकोलीच्या रिक्षा तीन सीट ओनली आहे, तरी ते सात आठ नेतान येन तर नऊ जण.
ही रिक्षा मानकोली ना कशी होती?
<laughs> 16 सीट 100% जातील. तर गाईज, आम्ही आता आलो रूमवर आणि उद्या सकाळी आम्हाला श्रीनगरला जायचंय. काय बोलतो सुयोग, कसा आहेस? सो <laughs> उद्या सकाळी आम्ही लवकरच श्रीनगरसाठी निघणार आहोत, त्यामुळे आम्ही लवकरच झोपतो. लवकरच पॅकअप केलाय आम्ही. नको. सो चलो, <laughs> सो लवकरच झोपतो आम्ही, कारण उद्या सकाळी अर्ली मॉर्निंग आम्हाला निघायचं आहे श्रीनगरसाठी. तर मग उद्या श्रीनगरला पोचल्यानंतर परवा आम्ही कारगिलला स्टे करणार आहोत. त्याच्यानंतर मग लडाखमध्ये मग आम्ही जाऊ स्वर्गसुख बघायला. सो जन्नत. हां, सुयोग जाऊन आलाय मागच्या वर्षी, त्यामुळे सुयोगच सांगतोय की खरी मजा तिकडेच आहे, इकडून चला पटकन, इकडून चला पटकन. सो बघूया, आम्ही आता तिकडेच जाऊ. सो ब्लॉगचा एंड मी इथेच करतो, कारण आम्हाला लवकर झोपायचं आहे आणि लवकर उठायचं आहे. गाडी चालवून पण बॉडी थकते आणि माझ्या माईकचा इश्यू पण झाला आहे. सो ते थोडंसं तुम्ही ॲडजस्ट करताय, I hope तुम्ही ॲडजस्ट करताय आणि मला खूप छान वाटतंय. सो जमलं तर मी उद्या बघेन, उद्या किंवा परवा सॉल्व करायचा प्रयत्न करेन तो इश्यू. आणि मग जर झालंच तर मग चांगले ब्लॉग्स येतील. सो आजच्या ब्लॉगचा एंड इथेच करतो. बाय बाय, बाय बाय बोल.
अरे हो, तू एडिट करशील ना रे अजून?
हां, बाय बाय, बाय बाय कर, बाय बाय तर कर.
एडिट करूया ना मिरर मध्ये.
हां, <laughs> बाय बाय.
नीट ना.